तेच पुन्हा सांगतो. आणि संभाजीनगरमध्ये एक गद्दार निवडून आला, छत्रपती संभाजीनगर गद्दार निवडून आला. मग मी संभाजीनगरकरांना विचारलं, अरे बाबांनो, काय माझं काय चुकलंय का? मी जो काही मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ केला हा तुम्हाला पटलाय की नाही पटलाय? आणि मोदी शहांना सांगतोय की ती शिवसेना फोडण्याचं काम करा. आणि शिवसेना प्रमुखांच्या भाषेत सांगायचं तर अस्वलाच्या अंगावरती एवढे केस असतात, तुम्हाला जेवढे उपटायचे तेवढे उपटा. कसा उपटत अस्वलाचे केस? आम्हाला तेल लावण्यासारखी गरज नाही लागणार अमित शहासारखी. आमचे केस आपोआप येत असतात, काही झडलेले असतात ते पण घेऊन जा. गद्दार फोडून शिवसेना संपणार नाही. ती पानं सडलेली होती, सडून गेली. हे बघा कसे फारे फुटलेले आहेत. कारण हा निसर्गाचा न्याय आहे की जी पानं सडतात ती पानं झडलीच पाहिजेत. गद्दारांना मी परत घेणार का? झडलेली पानं मी फेविकॉलनी परत चिकटत बसू? जाऊ दे ना, घेऊन जाऊ दे, त्यांना फुटत नाहीत पानं. म्हणजे राजकारणामध्ये भाजपला पोर होत नाही म्हणून जर का आमची अशी जर का कोणी घेत असतील तर घ्या तुम्ही. मला राजकारणात पोर होत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे. काय विचार करायचे असेल तर आम्ही करून देऊ, पण विचाराने शून्य आहात, आदर्श म्हणून कोणी नाही तुमच्याकडे. मग कधीतरी बाळासाहेबांचं प्रेम येतं, बाबासाहेबांचं प्रेम येतं, कधी सुभाषबाबूंचं प्रेम येतं. त्याहीपेक्षा मोठं दुर्दैव म्हणजे ज्या सरदार वल्लभभाई पटेल यांनी RSS वरती म्हणजे संघावरती बंदी घातली होती, त्यांचा सुद्धा पुतळा तुम्हाला उभारावा लागला. हा नियतीने पुढे आहे. तसं शिवसेना संपवल्यानंतर असं तुम्हाला वाटतं की तुम्हाला शिवसेना प्रमुखांच्या नावाने मत मागावं लागतं, हाच तर तुमच्यावरती आहे. आणि मोदीजी इथेच हरलेला आहात, निवडणुकीची वाट बघायची गरजच नाहीये. तुम्ही हरलाय, तुम्ही हरलेला आहात आणि तुमच्याकडे कोणताही चेहरा नाही, बोलायला मुद्दा नाही, मग काहीतरी बटेंगे तो कटेंगे वगैरे सगळं करताय. जेव्हा एक तरुण तुमच्यासमोर उभा राहून विचारतो, मोदीजी मी मत तुम्हाला याच्यासाठी नव्हतं दिलं, माझ्या नोकरीसाठी दिलं होतं, माझी नोकरी तुम्ही कधी देणार आहात? एखादी महिला त्यांच्यासमोर जाते आणि सांगते की मोदीजी मी 1500 रुपयासाठी मत नव्हतं दिलं, माझ्या सुरक्षिततेसाठी दिलं होतं, माझं घरदार सुरक्षित राहावं म्हणून तुम्हाला मत दिलं होतं. हे सगळे भाऊ भाऊ फिरताय, त्यांना मी सांगतोय की तुम्ही तिघही मिळून, भाऊ, जॅक भाऊ, अडी भाऊ, तुम्ही मोठमोठ्या जाहिराती केल्या, 200, 300, 500 कोटी, लाडकी बहीण लाडकी बहीण. त्या जाहिरातीवरचे पैसे जर तुम्ही नीट वापरले असते त्यातनं एक योजना झाली असती. आणि 1500 रुपये तुम्हाला जर का द्यायची एवढी घाई झाली असेल, मग बदलापूरमध्ये ज्या चिमुकलीवरती अत्याचार झाला, तिची आई आजारी असताना त्या पोलीस स्टेशनमध्ये तासन तास बसले होते आणि पोलीस डिंबा हलायला तयार नव्हते. त्या माऊलीला जाऊन पाकिट देऊन दाखवा पाकिट. या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत, तर या गद्दारांचे सगळे कुटुंबीय, सहकुटुंब, सहपरिवार हे सगळे सुरक्षित आहे. येता जाताना मला दिसतात काही जण, आज सुद्धा मला दिसले त्यांचे चमचे, चमच्यांना सुद्धा संरक्षण आहे आणि महिला वाऱ्यावरती. सगळा कारभार आपल्याला. हा जो काय अंधार पसरलेला आहे, हा अंधार जर का संपवायचा असेल, हातामध्ये धगधगती मशालच घ्यावी लागेल. काही जे आहे ते घेऊन चालणार नाही. त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आहे. मी काँग्रेस बरोबर जरूर गेलो, राष्ट्रवादी बरोबर जरूर गेलो, कारण तुमचा दहशतवाद, तुमची हुकुमशाही ही संपवण्यासाठी म्हणून महाविकास आघाडी झालेली आहे. आम्हाला आमचा महाराष्ट्र स्वावलंबी पाहिजे, आम्हाला आमचा महाराष्ट्र सामर्थ्यवान पाहिजे. नोकरी करणारा महाराष्ट्र असणार नाही. तुमची नोकरी 23 तारखेनंतर मिंद्या तू जरूर जा, त्यांचे बूट चाट, आमचं काही म्हणणं नाही, तो तुझा व्यक्तिगत प्रश्न आहे. नोकरी मिळणार कुठे? आज जे टगेगिरी करत फिरतायत सगळे, त्यांना सांगतोय की ही जनता आहे. 23 तारखेनंतर बघा, त्यावेळेला तुम्हाला संरक्षण लागेल. आणि यांचा पूर्ण आयुष्याचा तुम्ही चोथा करून टाकलेला आहात. याचा हिशोब 23 तारखेला आमचं सरकार आल्यानंतर. हे सगळे ठरवून आलेला आहात. आणि मुंबईकर नेहमी शिवसेनेसोबत राहिले. गेल्या वेळेला 6 पैकी जवळपास 5 जागा, एक जागा त्यांनी ढापली. या वेळेला जागे राहा, या वेळेला जागे राहा. अगदी मतदान प्रक्रियेच्या वेळेला सुद्धा, कारण त्या लोकसभेच्या वेळेला मला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली होती. त्यांना असं वाटलं होतं तिथून शिवसेनेला जास्त मतदान होतंय, तिथे आक्षेप घ्यायला लागले. देवेंद्र फडणवीसांना आता बोलावं लागतंय की मतांचं धर्मयुद्ध करा, मतांचं धर्मयुद्ध.
देवेंद्र फडणवीस, तुम्ही एकदा जाहीर करा या देशामध्ये कोणाला मतदानाचा अधिकार आहे आणि कोणाला मतदानाचा अधिकार नाही. सांगा एकदा जाहीरपणाने. एका बाजूला तुमचे मोहन भागवत जामा मशिदीत जातात, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी सुद्धा जातात, त्यांचा तो व्हिडिओ आहे योगी आदित्यनाथांबरोबर. सांगा ना मुसलमानांना मतदानाचा अधिकार नाही म्हणून, बोला. धर्मयुद्ध हा शब्द हा निवडणूक आचारसंहितेत नाही येत. गेल्या वेळेला जे आपलं शिवसेनेचं मशाल गीत होतं, त्या मशाल गीतातलं हिंदू हा तुझा धर्म, जय शिवाजी जय भवानी हे शब्द काढा म्हणून मला सांगितलं होतं. म्हटलं काय उखडायचं ते उखडा, मी नाही काढत, जा. मग तुमचा नोकर असलेला निवडणूक आयोग शिवसेनेने हिंदू हा तुझा धर्म म्हटला तर काढायला सांगतो. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला धर्मयुद्धाचा अर्थ कळतो? तुम्ही सरळ सरळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दंगलीला प्रोत्साहन देत आहात. मोदीजी, तुमचा हा केला चपाट्या, मला वाटतंय की यांनी बरंच काय काय केलंय, काही केलेलं नाहीये, आगी लावतोय. पण धर्मयुद्ध या अनिल या शब्दावरती आक्षेप निवडणूक आयोगाकडे नोंदला पाहिजे. आणि बॅगा तपासणाऱ्या निवडणूक आयोगाला सांगायचं की यांचा शब्द तपासून मला सांगा. मग कशाला सबका साथ आणि सबका विकास तुम्ही बोलताय? मोदींची निवडणूक आली, सबका साथ सबका विकास. सत्ता आल्यानंतर सबको लात और दोस्तों का विकास. मी विकासाच्या विरुद्ध नाही, मी विनाशाच्या विरुद्ध आहे. माझ्या राज्याचा विनाश होऊ देणार नाही. मी माझं राज्य हे कोणत्याही परिस्थितीत, अरे मोदी शाह तर सोडून द्या, कोणी आला तरी त्याला मी लुटायला देणार नाही. आणि एकच शपथ मी घेऊन तुम्हाला सांगतोय की ही जी सगळी आहेत आपले शिवाजी महाराज, मी शपथ घेतोय, मी घेणार आहात. माझी शपथ एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र मी मोदी शाह अदानींचा होऊ देणार नाही, नाही म्हणजे नाही. आणि हे जर ठरलं असेल, त्याप्रमाणे तुमची वागण्याची तयारी असेल तरच धगधगती मशाल हातामध्ये घ्या, अन्यथा मग त्या मशालीला अर्थ नाही. शिवाजी महाराजांच्या जय जय.
त्याचसाठी जसं मी कोरोनाच्या वेळेला सगळ्यांना सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, तसंच मी माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना सांगतोय की ही निवडणूक दोन पक्षातली नाही, दोन वृत्तीची आहे. ही निवडणूक एका बाजूला महाराष्ट्राचे लुटारू आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे रक्षक अशी आहे. ही निवडणूक एका बाजूला तुमच्या आयुष्याचा सत्यानाश करणारे यांची आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आनंदाचा क्षण आणू इच्छिते त्यांच्यामध्ये आहे. तुम्ही सगळ्यांनी जर का ठरवलं तर हे होऊ शकतं. संपूर्ण महाराष्ट्राने निश्चय केला पाहिजे, प्रतिज्ञा केली पाहिजे की काय वाटेल ते होऊ दे, पण महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या, गद्दारी करणाऱ्या आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मी माझं एक सुद्धा मत देणार नाही. मला खात्री आहे महाराष्ट्र हा आपला आहे, महाराष्ट्र हा माझा आहे, माझा महाराष्ट्र हे केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, आपण.